नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवली आहे अख्खा मसूरची खिचडी. खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करून पहा. कामावरून घरी यायला उशीर झाला की मी या पद्धतीची खिचडी नक्की बनवत असते. वेगवेगळ्या प्रकारच्या खिचडी बनवायला मला खूप आवडते आणि 10 ते 15 मिनटामध्ये आपली खिचडी तयार होते, त्यामुळे सगळ्यात पटकन जेवण तयार होते. तर त्यासाठी मी एक वाटी आपला बिर्याणी राईस घेतलेला आहे. राईस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यातील पांढरा भाग जो असतो, जी पुट्टी असते पांढरी पांढरी, ती निघून जायला हवी, म्हणून एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे तांदूळ. 2 ते 3 पाण्याने धुवायचा. त्यानंतर अख्खा मसूर घेतलेला आहे एक वाटी, तो पण छान धुवून घ्यायचा आहे. हे पहा, पाणी गढूळ झालेलं आहे, त्यातील सर्व घाण निघून जाते, त्यामुळे 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर फोडणीसाठी मी प्रेशर कुकर ठेवला गरम करायला. त्यानंतर 2 चमचे त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरी, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये मी खडे मसाले घातलेले आहेत. नंतर त्यामध्ये मी 7 ते 8 पाकळ्या लसूण घातलेला आहे. नंतर कढीपत्ता घातलेला आहे आणि छान अशी फोडणी तयार केलेली आहे. नंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. लाल खरपूस भाजल्यानंतर त्यामध्ये मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटोची आणि कांद्याची प्युरी होण्यासाठी मी त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा घाटी मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि आपण धुवून घेतलेला अख्खा मसूर आणि धुवून घेतलेला तांदूळ यामध्ये मिक्स करायचा आहे आणि छान परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गरजेनुसार आपण त्यामध्ये घालणार आहोत पाणी. छान असं परतवून झालं की आपण त्याला गरजेनुसार एक ग्लास पाणी मी त्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर अजून 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, म्हणजे 2 ग्लास पाणी घालायचं आणि कुकरचं झाकण असं बंद करून घ्यायचं आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे.
थोडासा थंड झाला की आपण कुकर ओपन केला आणि त्यामधील खिचडी घेतलेली आहे. बघा किती छान सुंदर अशी खिचडी तयार झालेली आहे. मला तर खूप आवडते, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. ही रेसिपी लहान मुलांसाठीही आपण ट्राय करू शकतो. माझा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका.